श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, पैसा, पाणी, धन, लक्ष्मी कुणाला नको आहे? प्रत्येकालाच हवे आहे. कारण पैशाशिवाय, लक्ष्मीशिवाय कोणीही आपल्याला मान सन्मान देत नाही, कोणीही आपल्याला इज्जत देत नाही. त्यासाठी घरात लक्ष्मी सदैव स्थिर रूपाने वास करणं, धन घरात टिकून राहणं हेही तितकंच गरजेचं आहे. ही लक्ष्मी, हे धन घरात टिकून राहण्यासाठी काय केलं पाहिजे, कोणत्या अशा घरातून लक्ष्मी माता कधीच जात नाही, या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आपल्याकडे भरपूर पैसा यावा असे सर्वांनाच वाटते. आपले जीवन श्रीमंत आणि उच्च लोकांमध्ये उठणे बसणे असावे असे सर्वांनाच वाटते. त्यासाठी सर्वांचे आपापल्या परीने रात्रंदिवस प्रयत्नही चालू असतात, परंतु सर्वांच्या प्रयत्नाला यश येतच असं नाही. काही व्यक्ती थोडे कष्ट केले तरीही भरपूर पैसे मिळवतात, खूप श्रीमंत होतात. परंतु काही व्यक्ती असतात त्यांनी कितीही रात्रंदिवस कष्ट केले, भरपूर मेहनत केली तरीही त्यांची परिस्थिती सुधारण्याचे नावच घेत नाही. त्यांची गरिबी काही त्यांची पाठच सोडत नाही. कधी कधी असे होते की घरात भरपूर पैसा येतो, परंतु तो लगेच कोठून येऊन कोठे जातो हेही समजत नाही. घरात पैसे येण्यापूर्वी जाण्याचे मार्ग ठरलेले असतात आणि काही व्यक्तींचे उत्पन्न खूप कमी असते. त्यांना आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठीही ते पैसे पुरत नाहीत. तर त्यांतून बचत करून कशी का होईना ते उलट त्यांचा कर्जाचा डोंगर वाढत जातो आणि ते कर्जबाजारी होतात. जर तुमचे पण असेच झाले असेल तर या परिस्थितीतून बाहेर पडायचे असेल, परिस्थितीत बदल करायचा असेल तर फक्त जो आपण आजच्या व्हिडिओमध्ये उपाय पाहणार आहोत तो उपाय तुम्ही पूर्ण श्रद्धा भक्तिभावाने मनापासून केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ होईल. फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवणं तितकंच गरजेचं आहे आणि आपले जे काम आहे त्याचं स्पीड 5 नाही 10 नाही तर 100 पटीनं वाढवणंही गरजेचं आहे. फक्त हातावर हात देऊन बसून काहीही होणार नाही, तर त्यासाठी प्रयत्न करणं तितकंच गरजेचं आहे. नाही तर असेल हरी तर देईल थाटल्यावरी असं म्हटलं तर होणार नाही. त्यासाठी आपल्याला प्रयत्न करणंही तितकंच गरजेचं आहे. हो, स्वामी आई देणार आहे, पण आपणही कष्ट, आपणही प्रयत्न करणं तितकंच गरजेचं आहे.
कारण कोणतेही कार्य केलं तर ते मनापासून केलं, श्रद्धेने केलं आणि ते कार्य करण्यापूर्वीच आपल्याला विश्वास असला पाहिजे की मी हे जे काही काम करत आहे हे काम होणारच आहे, स्वामी ते माझ्याकडनं करून घेणारच आहे, मी ते करणारच आहे. आपल्याला असा घट्ट विश्वास असला पाहिजे तरच आपले कार्य संपन्न आणि सुफल होईल. म्हणून मनात श्रद्धा आणि विश्वास ठेवून जे कार्य करायचे आहे म्हणजेच फक्त 2च महिन्यात तुम्हाला या सर्वाचा प्रभाव जाणवेल. मनात विश्वास ठेवा, ठाम श्रद्धा ठेवा, निश्चित तुमचं काम पूर्ण होईल. तुमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये किती बदल झाला आहे, उत्पन्नाचे विविध मार्ग तुम्हाला दिसतील, उत्पन्नात वाढ होईल, कर्जाला आळा बसेल, पैशाला पैसा लागेल, बचत होईल आणि आपण कर्जापासून मुक्त व्हाल. चला तर आपण जाणून घेऊया की हे उपाय नक्की कोणते आहेत. जर तुम्हालाही माता लक्ष्मी आणि स्वामी आईचा आशीर्वाद हवा असेल तर कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी तसेच श्री स्वामी समर्थ महाराज की जय असे लिहायला विसरू नका. एक नंबरचा उपाय म्हटलं तर मीठ. आपणा सर्वांना माहिती आहे मीठ आणि माता लक्ष्मी यांचा निकटचा संबंध आहे, कारण मीठ हे आपल्याला समुद्रातून मिळते आणि माता लक्ष्मीचा उगमही पृथ्वीतलावरती समुद्रातूनच झालेला आहे. घरातील मीठ म्हणजे साक्षात देवी लक्ष्मी मातेचे प्रतीक आहे. घरातील मीठ पूर्णपणे कधीही संपून देऊ नका. बरणीत मीठ शिल्लक ठेवा. संपण्यापूर्वीच मिठाचे एक पॅकेट आणूनच घरामध्ये ठेवा. परंतु मिठाच्या बाबतीत काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. ज्या दिवशी शनिवार आहे त्या दिवशी मीठ कधीही खरेदी करू नये. शक्यतो मिठाची बरणी अर्ध्यापेक्षा खाली जाऊ देऊ नये. त्याआधीच बरणीत मीठ भरावे. शक्यतो मीठ नेहमी काचेच्या बरणीतच भरावे. कोणत्याही धातूच्या भांड्यात मीठ कधीही ठेवू नये. तसेच सायंकाळच्या वेळी कोणालाही कधीही मीठ देऊ नये. असं म्हणतात की आपल्या उत्पन्नाच्या 15% भाग भगवंतासाठी दानधर्मासाठी अवश्य द्यावा. आपण भरपूर दानधर्म करावा. यासाठी नाही की आपण 1 रुपयाचे दान केले तर आपल्याला त्या बदल्यात 100 रुपये मिळतात. दानधर्माचे आपल्या शास्त्रामध्ये फार महत्त्व आहे. दान केल्याने आपले दुर्भाग्य सौभाग्यात बदलते. तसेच अन्नदान केल्याने आपल्याला कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. आपल्याला शक्य होईल तसे अन्नदान, अन्नधान्य, पैसे, कपडे, गरजेच्या वस्तू तसेच आपण जे काही इतरांना देऊ शक्यतो ते जरूर द्यावे. जे तुम्हाला शक्य आहे आपल्या आपल्या परीने ते द्यावे. आपण कितीही गरीब असलात, आपले उत्पन्न कितीही कमी असले तरीही कमीत कमी अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी तरी जरूर दान करावे. परिस्थिती खूप वेगाने बदललेली तुम्हाला जाणवेल.
त्यापुढील उपाय म्हणजे आपल्या घरातील मुली जेव्हा माहेरी येतील तेव्हा त्यांचा आदर सत्कार करा, त्यांचा मान सन्मान ठेवा. असे म्हणतात की मुलींचा आणि नंदांचा आदर सत्कार करणे म्हणजे साक्षात देवी लक्ष्मी मातेचा आदर सत्कार करणे होय. त्यांना कधीही रिकाम्या हाती घरी पाठवू नका. काही ना काही तरी नक्की त्यांना द्यावे. साडी, शृंगाराचे सामान, पैसे, तुम्हाला जे काही शक्य होईल, तुम्हाला योग्य वाटेल ते त्यांना तुम्ही जरूर द्या. इतरांना देण्यापेक्षा आपल्या मुलींना, नंदांना दिल्याने त्याचे पुण्य अधिक पटीने आपल्याला मिळते. त्यांचे शुभाशीर्वाद आपल्याला नेहमीच प्राप्त होतात. मुली नेहमी हसत खेळत आपल्या घरून गेल्या पाहिजेत. ज्या घरातून मुली रडत ओरडत जातात त्या घरात कधीच बरकत होत नाही. म्हणून मुलींचा आणि नंदांचा नेहमी सन्मान करा. त्यांना जे शक्य होईल ते देण्याचा प्रयत्न करा. त्यांना नेहमी आनंदी ठेवा. 4 नंबर म्हणजे आपण दररोज भगवंताची पूजा करतो. भगवंताची पूजा करताना आपल्याला पूजेतील साहित्यांची आवश्यकता असते. म्हणजे जसे की ताम्हण असेल, दिवा असेल. मग आपण देवपूजा झाली की ती भांडी आपण स्वच्छ करतो आणि पालथी झाकतो, परंतु हे खूप चुकीचे आहे. देवपूजेची भांडी कधीही पालथी ठेवू नये, ती सरळ ठेवावी किंवा भांड्यांच्या जाळीमध्ये व्यवस्थित निथळायला ठेवावी. तसेच देवघरामध्ये तांब्याच्या भांड्यांमध्ये स्वच्छ पाणी भरून ठेवावे. हा तांब्यांचा कलश ईशान्य दिशेला ठेवावा. तसेच त्या तांब्यावर एक छोटी प्लेट झाकून त्यामध्ये थोडीशी साखर किंवा गूळ ठेवावा आणि दररोज देवपूजेनंतर कलशातील पाणी झाडांना विसर्जित करावे आणि त्या प्लेटमध्ये ठेवलेला साखर किंवा गूळ हा प्रसाद म्हणून खाऊन घ्यावा आणि त्यात दुसरे पाणी ठेवून त्यावरती पुन्हा साखर गूळ झाकून ठेवावे. यामुळे घरात समृद्धी येते. पुढील 5 नंबरचा उपाय म्हणजे घरातील स्त्रियांनी स्वयंपाक करताना कधीही मोजका स्वयंपाक करू नये. घरातील सगळ्यांचे जेवण झाले की संपूर्ण भांडी अगदी रिकामी होऊ नयेत. कधी एखादी पोळी किंवा थोडीशी भाजी भात काहीतरी शिल्लक राहायला हवे. दुसऱ्या दिवशी आपण ते कुत्र्यांना किंवा इतर प्राण्यांना दिले तरीही चालेल, परंतु जेवण झाले की लगेच सर्व भांडे रिकामी होऊ देऊ नये, कारण स्वयंपाकघरात माता लक्ष्मी तसेच अन्नपूर्णा मातेचा वास असतो. संपूर्ण स्वयंपाक संपणे आणि जेवणाची भांडे रिकामी होणे म्हणजे देवी लक्ष्मी माता तसेच अन्नपूर्णा माता घरातून जाण्याचे संकेत आहे. त्यामुळे असं कधीही होऊ देऊ नका. आपली देवपूजा झाली की आपण लगेच देवाची आरती करतो, हे खूप शुभ आहे. आरती करताना 2 कापुराच्या वड्या आणि लवंग टाकून घंटी वाजवत घंटी वाजवत संपूर्ण घरातील संपूर्ण खोलीतील वातावरण शुद्ध होते. त्यासाठी आपल्याला घरामध्ये कापूर फिरवणं खूप आवश्यक आहे. कापुराच्या सुगंधाने आणि घंटीच्या आवाजाने आपल्या घरातील संपूर्ण निगेटिव्हिटी, दोष बाहेर पडतात. तसेच निगेटिव्ह ऊर्जा बाहेर पडून सकारात्मक ऊर्जेची निर्मिती होते. जेव्हा घरात सकारात्मक ऊर्जा असते तेथे देवी लक्ष्मी माता आणि अन्नपूर्णा मातेचे आगमन होते. देवी लक्ष्मीचा अखंड वास राहतो. म्हणून देवपूजानंतर घरातील प्रत्येक कोपऱ्यात कापूर आरती व घंटी फिरवावी. 6. आपल्या घरात दररोज जो स्वयंपाक बनतो तो बनलेला स्वयंपाक जेवण करण्याअगोदर त्याचा नैवेद्य देवाला दाखवावा व नंतर जेवण करावे. यामुळे घरातील सदस्यांचे आरोग्य चांगले राहते. पुढील उपाय सातवा, आपल्या दाराशी गाय आल्यास तिला पोळी व गूळ न देता तसेच हाकलून देऊ नये, कारण गाय आपले दोष संकट हरण करण्यासाठी येते. कारण काय हे लक्ष्मी मातेचे स्वरूप आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. गायीला गूळ व पोळी अवश्य खाऊ घाला. तसेच घरातील वडीलधाऱ्यांचा मान ठेवावा, कर्तव्याची जाणीव ठेवावी. कोणी आपणास मदत केली आहे हे कधीही विसरू नये. कोणाशीही कटकारस्थानाने वागू नये. सर्वांशी चांगले आणि आदरपूर्वक प्रेमाने वागावे. 8 नंबर म्हणजे पैसे मोजताना कधीही थुंकी लावून मोजू नये. लक्ष्मी मातेचा अपमान होऊन ती रुसते. पोथीची पाने, ग्रंथाची पाने बोटाला थुंकी लावून कधीही उलटू नये, ते अशुभ असते. 9. हातात रोख रक्कम पडली की ती प्रथम घरी आणून देवापुढे ठेवावी. कुठल्याही परिस्थितीत त्यातील 1 रुपयाही खर्च करू नये. दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात करावी. 10 नंबर म्हणजे संध्याकाळनंतर विशेषतः दिवे लागण्यानंतर कोणालाही पैसे देऊ नये. मोठी खरेदी सूर्यास्ता अगोदर करावी. सूर्यास्तानंतर मोठी खरेदी केल्यास, पैसे दिल्यास लक्ष्मी माता आपल्यावरती रुसते. राहूच्या होऱ्यात पैसे देणे घेणे हा व्यवहार करू नये. 11 नंबर म्हणजे उत्तर दिशा ही धनाची दिशा आहे, कुबेर महाराजांची दिशा आहे. या दिशेला सजावटीचा फवारा किंवा फिश टँक ठेवल्याने घरात सतत पैसा येत राहतो व तो सत्कारणीही लागतो. 12 नंबर म्हणजे कपाट किंवा तिजोरीवर कोळ्याचं जाळं, कचरा, भंगार माल किंवा रद्दी ठेवू नये. 13 नंबर, दिवाळीमध्ये जसे लक्ष्मीपूजन करतात तसेच दर अमावस्येला करावे. व्यवसायाची जी काही गाडी घसरलेली आहे किंवा व्यवसायामध्ये जर तुम्हाला यश येत नसेल तर ते तुमचं रुळावरती येईल. 14. लक्ष्मी मातेच्या कृपेसाठी घरातील अन्न व दूध नेहमी झाकून ठेवावे व दर गुरुवारी तुळशीला थोडेसे कच्चे दूध अर्पण करावे. यामुळे घरात लक्ष्मी मातेचे कायमस्वरूपी वास्तव्य राहते. 15. गल्ल्यात एखादी तरी कवडी नक्की असावी. गल्ल्यामध्ये पैशांचा ओघ नेहमी सुरू राहतो. 16. तिजोरीत किंवा गल्ल्यात बँकेत रोख रक्कम ठेवताना महालक्ष्मीच्या नावाचा जप अवश्य करावा. 17.
जो व्यक्ती मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, कठोर बोलतो, जास्त जेवतो, सूर्योदय व सूर्यास्तावेळी झोपतो, त्याला लक्ष्मी माता कधीही आशीर्वाद देत नाही. त्याच्या घरातून लक्ष्मी माता नेहमीच काढता पाया घेते. 18. मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर कुंकू आणि लक्ष्मी मातेची पावले काढावीत. कुंकवाने लक्ष्मी मातेची पावले काढावीत. तसेच आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन अवश्य असावं. सूर्योदयाच्या वेळी माता लक्ष्मी घरात अतिथी रूपात प्रवेश करेल आणि परत जाण्याची कधीही वेळ येणार नाही. 19. जे लोक ओल्या पायांनी झोपतात, पाय न धुता झोपतात, नग्न अवस्थेत झोपतात, त्यांच्या घरात लक्ष्मी माता कधीही वास करत नाही. 20. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टाच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे नक्की ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये, कारण पैसा पैशाकडे जातो. हा लक्ष्मी मातेचा सर्वात मोठा नियम आहे. 21. जी व्यक्ती सूर्योदयापूर्वी उठून स्नान करते, देवपूजा करून कामधंद्यास सुरुवात करते, त्या व्यक्तीवर लक्ष्मी मातेची नेहमी सदैव कृपा आशीर्वाद राहतो. 22. तिजोरीचा दरवाजा उत्तर दिशेला उघडेल असा असावा. तिजोरीच्या वर जड सामान ठेवू नये. तिजोरी बीमखाली कधीही ठेवू नये. तिजोरी श्रीयंत्र आवर्जून ठेवावे. लक्ष्मी प्राप्तीसाठी फलदायी असते हे. 23. पैशाच्या संबंधीच्या कामांसाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. गणेश मंदिरात जाऊन गणपती बाप्पांना लाल फूल व्हावे आणि एखाद्या अपंग किंवा भिकारी व्यक्तीस पैसे देऊन त्याचे मन संतुष्ट करावे. म्हणजेच यामुळे आपल्याला यश प्राप्त होते, त्यांचे आशीर्वाद मिळतात. 24. लक्ष्मी प्राप्तीसाठी दररोज मूठभर भाजलेले चणे कबुतरांना खायला घाला. त्वरित अनुभव येईल. या साध्या उपायाने सुद्धा आर्थिक प्राप्ती वाढते. 24. जेवल्यानंतर खरकटे हाताने पैशाला किंवा देवी देवतांच्या फोटोला स्पर्श करू नका. यामुळे घरामध्ये बरकत राहत नाही. कितीही पैसे कमवले तरी ते पैसे घरामध्ये टिकत नाहीत. 25. घरामध्ये अन्न वायाला जाणार नाही याची काळजी घेतलीच पाहिजे, कारण वाया जाणारे अन्न श्राप देते. परिणामी घरात हळूहळू दारिद्र्य आणि आजारपण येते आणि अशा घरात माता लक्ष्मी फार काळ टिकत नाही. 26. अतिथी देवो भव असं आपल्या हिंदू संस्कृतीत म्हटलं गेलं आहे. त्यामुळे घरी आलेल्या अतिथीचे स्वागत मनमोकळेपणाने करावे. अतिथीला पाहून तोंड वेडेवाकडे कधीही करू नये. ज्या घरात अतिथीचा अपमान होतो त्या घरात कुठलीही देवता वास करत नाही.
निश्चित तुम्हाला सांगितलेली सर्व माहिती आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.